नमस्कार मंडळी, काल सोशल मीडियावर फार धुमाकूळ चालला होता आणि त्याचं कारण होतं बायकॉट kalnirnay. अचानक सोशल मीडियावर या पोस्ट दिसायला लागल्या. मलाही आश्चर्य वाटलं, kalnirnayवर बहिष्कार घालण्याचा निर्णय हा हिंदुत्ववाद्यांनी का घेतलेला? पण हळूहळू पोस्ट क्लिअर होत गेल्या आणि कळलं की kalnirnayचे सध्याचे मालक जयराज साळगावकर यांच्या हस्ते ज्ञानेश महाराव यांना पुरस्कार देण्यात आला आणि त्यामुळे हिंदुत्ववादी लोक भडकली. ज्ञानेश महाराव यांनी कधीही हिंदू धर्माबद्दल चार शब्द चांगले काढलेले नाहीयेत. त्यांनी स्वामी समर्थांबद्दल अश्लाघ्य भाषेत टीका केली होती. इतकंच नाही मित्रांनो, तर राम श्रीकृष्ण ही हिंदूंची दैवत ही देखील ज्ञानेश महाराव यांच्या टीकेची लक्ष ठरलेली आहे. आणि या दैवतांवरही अगदी हीन पातळीवर जाऊन ज्ञानेश महाराव यांनी टीका केलेली आहे. स्वामी समर्थ यांच्याबद्दल त्यांनी जी टीका केली त्यावरून त्यांना हिंदुत्ववादी आणि स्वामी समर्थांच्या भक्तांनी चांगला फटकाही दिलेला आहे. त्याबद्दल त्यांनी माफीही मागितली, किंबहुना ती माफी मागायला लावली. अशा ज्ञानेश महाराव यांना जयराज साळगावकर यांच्या हस्ते पुरस्कार दिल, दिला जाणं यामुळे हिंदुत्ववादी जनता नाराज होणं स्वाभाविक आहे. आणि त्यानंतर बॉयकॉट kalnirnay असा हा ट्रेंड चालवला गेला. पण मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरणच मला संशयास्पद वाटतंय. एकतर हा जो कार्यक्रम होता हा उमप फाउंडेशन तर्फे होता आणि त्यामध्ये जयराज साळगावकर हे अध्यक्ष होते. आता त्यांना हे माहीत होतं का की त्यांच्या हस्ते ज्ञानेश महाराव यांना पुरस्कार दिला जाणार आहे? जर त्यांना ते माहीत असेल तर मात्र जयराज साळगावकर यांनी कुठेतरी चूक केली किंवा हा जो सगळा वाद जो कालपासून सुरू झालाय तो त्यांनी आपल्या अंगावर ओढून घेतलाय. पण त्याही पेक्षा या संपूर्ण प्रकरणात काहीतरी गौडबंगाल आहे अशी मला वारंवार शक्यता वाटते. कारण ज्ञानेश महाराव यांना जो पुरस्कार देण्यात आला त्याची जी जी पोस्ट होती ती पोस्ट मी फेसबुकवर बघितली आणि त्या पोस्टमध्ये म्हटलं होतं की ज्ञानेश महाराव यांना पुरस्कार देण्यात आला आणि हा पुरस्कार तुम्हाला माहितीये का कोणी दिला, असे शब्द मी त्याच्यात ऐकले, जयराज साळगावकर यांनी दिला. आणि त्याच वेळेस माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
खरं म्हणजे ज्ञानेश महाराव हे ज्योतिष, त्यानंतर वेद, कर्मकांड यांना थोतांड म्हणतात. इतकंच नाही मित्रांनो, तर पंचांग वगैरे हे काहीही ते मानत नाही. ज्यावेळेस ज्योतिर्भास्कर जयराज साळगावकर यांनी kalnirnayची सुरुवात केली त्यावेळेस ज्ञानेश महाराव यांच्यासारख्या काही ब्रिगेडींनी त्याला जबरदस्त विरोध केला होता. सातत्याने ते kalnirnayवर टीका करायचे की हे जे kalnirnay जे जयंतरावांनी सुरू केलेलं आहे हे अंधश्रद्धा पसरवणार आहे. आणि त्यातून अनेक वेळा याच मंडळींनी ही भूमिका घेतली होती की kalnirnay जाळून टाका इथपर्यंत भूमिका घेतली होती. आता अशा प्रकारे kalnirnay आणि त्यांचे मालक, त्यांचे कर्ते धर्ते हे कधीही ब्रिगेडींच्या गुडबुक्स मध्ये नव्हते. झालंच तर अनेक वेळा या मंडळींनी त्यांना विरोधच केलेला आहे आणि हा विरोध प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे केलेला आहे. ज्ञानेश महाराव हे त्यापेक्षा वेगळे नाही आहेत. शिवधर्म नावाचा तो धर्म स्थापन करण्यात आला दोन हजार पाच साली, त्याचे संस्थापक ज्ञानेश महाराव आहेत आणि त्यांचा आक्षेप मुळात हाच आहे की ज्योतिष किंवा हिंदू धर्मातले जे कर्मकांड आहेत हे सगळे थोटांड आहेत आणि ते नाहीसे झाले पाहिजे. त्या हेतूनेच महारावांसारखी मंडळी सातत्याने हिंदुत्ववाद्यांवर टीका करतात, या कर्मकांडांवर, ज्योतिष पंचांगांवर टीका करत असतात. ज्ञानेश महाराव यांनी देखील kalnirnayच्या विरोधात सातत्याने भूमिका घेतलेली आहे. आणि असे हे ज्ञानेश महाराव जेव्हा त्यांना कळतं की आपल्याला हा पुरस्कार kalnirnayचे कर्ते धर्ते जयराज साळगावकर यांच्या मार्फत देण्यात येत आहे किंवा त्यांच्याकडून मिळणार आहे, त्यावेळेस खरं म्हणजे ज्ञानेश महाराव यांनीच त्याला विरोध करायला पाहिजे होता. कारण आतापर्यंत ज्यांना शिव्या शाप दिल्या दिले त्यांच्या हस्ते पुरस्कार घ्यायचा हे ज्ञानेश महाराव यांना कसं पटलं? संशयास्पद आहे मित्रांनो. कारण ज्योतिषाबद्दल, पंचांगाबद्दल किंवा एकंदरीत हिंदू हिंदू कर्मकांडांबद्दल टीका करायची संधी मिळत असेल तर ह्या मंडळींनी ती कधीच सोडलेली नाहीये, कधीच सोडली नाहीये. आणि आता तर ही सुवर्ण संधी होती. म्हणजे जयराज साळगावकर यांच्या हस्ते पुरस्कार घेण्यापेक्षा जयराज साळगावकर पुरस्कार देणार आहेत आणि म्हणून मी हा पुरस्कार नाकारतो असे असं जर ज्ञानेश महाराव म्हणाले असते तर त्यांना कदाचित त्यापेक्षा जास्त प्रसिद्धी मिळाली असती.
पण ज्ञानेश महाराव यांनी आपल्या सगळ्या भूमिकेला बगल दिली किंवा ती गुंडाळून ठेवली आणि इथे मला सगळ्यात जास्त संशय येतोय. अशा प्रकारे आपण जर जयराज साळगावकरांना विरोध केला नाही किंवा त्यांच्या हस्ते जर आपण पुरस्कार घेतला तर हिंदुत्ववादी kalnirnayवर नाराज होतील आणि इतक्या वर्षाचं आपलं जे स्वप्न आहे की kalnirnay नेस्तनाबूत झालं पाहिजे, ते घरोघरी भिंतीवर दिसलं नाही पाहिजे, हे सहज शक्य होईल असा विचार ज्ञानेश महाराव किंवा त्यांच्यासारख्या ब्रिगेडींनी केला असेल का? मंडळी, शक्यता नाकारता येत नाही, शक्यता नाकारता येत नाही. त्यांनी तसा विचार केला असू शकतो, कारण पुरस्कार नाकारून जेवढी प्रसिद्धी मिळते तेवढी प्रसिद्धी पुरस्कार घेऊन मिळणार नाही. उलट ज्ञानेश महाराव हे दुटप्पी आहेत असंही त्यांच्या पठडीतले सेक्युलर म्हणू शकतील, पण तरीही ते विटाळ अंगावर घेऊन ज्ञानेश महाराव हे पुरस्कार घ्यायला जातात, जय जयराज साळगावकरांकडून पुरस्कार घेतात. यात कुठेतरी पाणी मुरतंय, यात कुठेतरी पाणी मुरतंय मित्रांनो. किंवा हे जे सगळे ब्रिगेडी आहेत, हे ब्रिगेडी आता हिंदुत्ववादाकडे वळतायत का असं म्हणायचं का? शक्य नाही. कारण त्यांना जर हिंदुत्ववाद, पंचांग, कर्मकांडांकडे वळायचं असतं तर ते आतापर्यंत थांबले नसते. हा, पण ते संधी साधू नक्की आहेत आणि संधीची प्रतीक्षा करत असतात. ती संधी ज्ञानेश महाराव यांना उमप फाउंडेशनच्या कार्यक्रमातून मिळाली आणि त्यांनी ती संधी घेतली. जयराज साळगावकरांकडून पुरस्कार घेतला आणि त्यांनी त्यांचं आणि त्यांच्या सारख्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलं. पावण्याच्या लाटीने कार साप मरणार असेल तर आपण कशाला प्रयत्न करा, हे त्यामागचं तत्व आहे असं मला तरी वाटतंय. आणि त्यामुळे हे सगळं विचारात घेऊन मग काही तो निर्णय हिंदुत्ववाद्यांनी घ्यायला पाहिजे, काही तो निर्णय घ्यायला पाहिजे. उलट मला असं वाटलं होतं की हिंदुत्ववादी टीका करतील महारावांवर की ज्या कर्मकांडाला तुम्ही आतापर्यंतच्या आयुष्यात जोरदार टीकेचं लक्ष केलं त्याच कर्मकांडांबाबत प्रसिद्ध असलेल्या व्यक्तींकडून तुम्ही पुरस्कार घेता.
हे नक्की काय आहे असा सवाल ज्ञानेश महारावांना विचारला पाहिजे होता, पण तो सवाल कोणीही विचारला नाही. आणि इथे मला काहीतरी गौडबंगाल दिसतंय. अर्थात जयराज साळगावकरांची पण ती चूक आहे. त्यांनी त्यांना माहीत होतं का किंवा माहीत असून त्यांनी केलं का, या गोष्टी जाणून घ्यायला पाहिजे. माहीत असून जर त्यांनी केलं असेल तर निश्चितच त्यांना एक सल्ला आहे की त्यांनी आपला धंदा बघावा, धंदा महत्वाचा असतो आणि त्याकडे लक्ष द्यावं. पण गौडबंगाल आहे आणि हे गौडबंगाल अतिशय महत्वाचं आहे. हिंदुत्ववादी हृदयाने विचार करतात आणि असं काही झालं तर सारासार विचार न करता त्यामागे तुटून पडतात आणि मग त्यातून नुकसान मात्र एका हिंदुत्ववाद्याचं होतंय याकडेही लक्ष देत दिलं जात नाही. असो, मी कुठल्याही निष्कर्षाप्रत येत नाहीये आणि आलेलो नाहीये, पण प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते मित्रांनो, आणि ही दुसरी बाजू मी तुमच्या समोर मांडलेली आहे. आवडली तर हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.